छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वगुणसंपन्न राजे होते. त्यांच्या प्रेरणेतून आणि त्यांनी घालून दिलेल्या आदर्शानुसारच शासन काम करत असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. कुर्ला पश्चिम येथील संत गाडगे महाराज विद्यालय इथं उभारण्यात आलेल्या मुंबईतील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार पूनम महाजन, आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार, आमदार पराग आळवणी, संत गाडगे महाराज संस्थेचे अध्यक्ष प्रकाश उर्फ भाऊ चौधरी उपस्थित होते. मुंबईतील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे उद्घाटन करणे हा माझ्यासाठी भाग्याचा क्षण असून महाराजांसमोर नतमस्तक होण्याचे सौभाग्य लाभल्याचं सांगून उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रभू श्रीरामाप्रमाणेच समाजातील सर्व घटकांना एकत्र आणण्याचं काम केलं. सर्व समाजातील लोकांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये लढण्याची प्रेरणा निर्माण केली. गुलामगिरीच्या विरुद्ध लढा उभारला. मा जिजाऊ साहेबांनी दिलेल्या शिकवणीतून त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली. माता भगिनींचं रक्षण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची अर्थनीती, राजनीती, परराष्ट्रनीती याचा अभ्यास जगभरात केला जातो. त्यांनी पर्यावरण रक्षणाचं काम कसं करावं हा पाठ शिकवला, असंही उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, महिला सन्मान आणि महिला सुरक्षा याविषयी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काम करतायत. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत विकसित देश बनवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतूनच सुरू आहे. देशाची पुढील पाच वर्षांची वाटचाल कशी असावी याचा वास्तुपाठच महाराजांनी दिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमान, तेज यातूनच नवभारत निर्मितीचं काम करत असल्याचंही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली.